prajakta माळीने छोट्या पडद्याप्रमाणे मोठ्या पडद्यावरही तिची एक ओळख निर्माण केली आहे. जुळून येती रेशीमगाठी या मालिकेत ती सगळ्यात पहिल्यांदा दिसली. या मालिकेतील तिची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड भावली होती. त्यानंतर तिने अनेक चित्रपटात, मालिकांमध्ये काम केलं. महाराष्ट्रातील हास्यजत्रा या कार्यक्रमात तिचा एक वेगळा अंदाज आपल्याला पाहायला मिळतो. आता ती केवळ अभिनेत्रीच नव्हे तर ती आता निर्माती देखील बनली आहे. फुलवंती या चित्रपटाची ती निर्माती होती. प्राजक्ता नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत राहिली आहे. तिने तिच्या एक्स बॉयफ्रेंडबद्दल देखील एका मुलाखतीत खुलून चर्चा केली होती. लग्नाविषयी तिचं मत काय आहे याविषयी प्राजक्ताला विचारले असता तिने सांगितले होते की, मी माझ्या आयुष्यात शांततेला महत्त्व देते. डोक्याची मंडई होणार असेल तर मला लग्नच करायचं नाही आहे. कारण डोकं ठिकाणावर नसेल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. तुमचा लाईफ पार्टनर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. तुमचं जगणं, भविष्य, मेंटल हेल्थ सगळंच बदलतं. त्यामुळे मला असं वाटतं की लग्न ही एक रिस्क आहे. प्रेम, विश्वास आणि प्रामाणिकपणा यावर कुठलंही नातं टिकून असतं. पण या कलयुगात याची शाश्वती कोणीही देऊ शकत नाही. ते नातं जर खरं असेल तरच ते टिकेल. मी प्रेमात खरं तर पडली होती. असं नाही की मला कधी प्रेम झालं नाही. पण नंतर मला जाणवलं की हे शेवटपर्यंत टिकू शकणार नाही आणि मग मी त्यातून बाहेर पडले. या गोष्टीला आता जवळजवळ पाच वर्ष झाले. पाच वर्षांपूर्वीच मी स्वतःला सांगितलं की आता आपण थांबूया. माझा जो एक्स बॉयफ्रेंड होता तो माझ्याशी खोटं बोलायचा. मी त्याचं खोटं अनेक वेळा पकडलं देखील होतं. पण तो ते मान्य देखील करत नव्हता. तुमच्यात खरं बोलण्याची हिंमत पाहिजे. आणि या सगळ्याचाच कंटाळा येऊन मी ब्रेकअप केलं होतं. प्राजक्ताने आजवर एक अभिनेत्री, निर्माती म्हणून तिची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. एवढंच नव्हे तर प्राजक्त राज हा तिचा स्वतःचा एक ज्वेलरी ब्रँड आहे. तिने पांडू, चंद्रमुखी यांसारख्या चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तसेच कर्जतमध्ये एक तिचं भले मोठं फार्म हाऊस असून ती ते भाड्यावर देखील देते. प्राजक्ताच्या या मताशी तुम्ही सहमत आहात की नाही हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.